नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर काल सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याड असा हल्ला झाला. हा हल्ला शिवधर्म संघटना, शिवधर्म फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आला. या हल्ल्यामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार इंदापूर येथील दीपक काटे व त्याचे सहकारी या सर्वांनी, म्हणजे 8-10 जण होते, या सर्वांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. काल अक्कलकोट येथे फत्तेसिंह फाउंडेशन, त्याचबरोबर सकल मराठा समाज यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्यासाठी प्रवीण गायकवाड साहेब हे दुपारच्या सत्रात गेले होते. साधारण 3च्या आसपास ते गाडीतून उतरल्या उतरल्या बेसावध असताना या हल्लेखोरांनी दबा धरून त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये त्यांना धक्काबुक्की, मारहाण व संपूर्ण शरीरभर शाई लावण्याचा प्रकार केला. तिथं उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले व त्यांचे सहकारी हे तिथं उपस्थित होते व त्या सहकाऱ्यांनी व संभाजी भोसले यांनी मिळून त्या हल्लेखोरांना प्रत्युत्तर देऊन तिथून हुसकावून लावल्यामुळं मोठा अनर्थ टळला. या हल्ल्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांशी वार्तालाप करताना, बाईट देताना असं वक्तव्य केलं आहे की या हल्ल्यामध्ये माझी हत्या करण्याचाच हेतू या हल्लेखोरांचा होता. आता ही शिवधर्म फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहे दीपक काटे, हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, हिस्ट्री शीटर आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यातील एअरपोर्टवर 2 पिस्तुलं व 18 काडतुसं बाळगल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे इंदापूर तालुका व पुणे जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये या दीपक काटेच्या विरोधात आहेत. संभाजी ब्रिगेडचं नाव संभाजी हे एकेरी आहे असं सांगून यानं हा हल्ला केला व संभाजी ब्रिगेड जी गेल्या 35 वर्षापासून बहुजन समाजातील, मराठा समाजातील व इतर बहुजन समाजातील युवकांना मार्गदर्शन करण्याचं, तसंच जो शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा किंवा आपल्या मराठेशाहीचा जो इतिहास आहे तो इतिहास, खरा इतिहास समोर आणण्याचं काम, त्याचबरोबर लोकांचं प्रबोधन करण्याचं काम, सामाजिक कार्य करण्याचं काम ही संभाजी ब्रिगेड ही संघटना करते. प्रवीण गायकवाड हे गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे गेल्या 25 वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पुरुषोत्तम खेडेकर जे संस्थापक आहेत संभाजी ब्रिगेडचे, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एकत्र चालू केलं. मात्र 2016 साली संभाजी ब्रिगेडचं राजकीयकरण करायला विरोध झाल्यामुळं पुरुषोत्तम खेडेकर व प्रवीण गायकवाड यांच्यात गैरसमज झाले व या संभाजी ब्रिगेडची 2016 पासून दोन म्हणजे फूट पडली या संघटनेत. मात्र उद्देश दोन्ही संघटनेचा एकच आहे. आपण या हल्ल्याबाबत बघितलं असाल की प्रवीण गायकवाड यांना गेल्या कित्येक म्हणजे 10-15 दिवसापासून या हल्लेखोरांकडून धमक्या येत होत्या. मात्र तरी देखील पोलीस यंत्रणा, गुप्तहेर यंत्रणा, गृह मंत्रालय हे कुचकामी ठरल्याचं निदर्शनास येत आहे. या हल्ल्याबाबत हल्ला झाला तेव्हा कुठेही पोलीस तेथे उपस्थित नव्हते. या राज्यात गेल्या 3-4 वर्षापासून आपण बघतोय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न प्रचंड गंभीर बनत चाललेला आहे. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याबाबत विशेष लक्ष देणं अपेक्षित होतं, पण या ज्या घटना घडत आहेत, खास करून पुरोगामी संघटनेचे जे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती अशा प्रकारचे जीवघेणे हल्ले असतील किंवा इतर अनेक ज्या महिलांच्या बलात्काराच्या, मुलींच्या बलात्काराच्या असतील किंवा जे मर्डर्स होत आहेत, तर अशा अनेक घटना आपण गेल्या 3-4 वर्षापासून बघतोय. कुठंही सरकारचं यावर वचक नाही, सरकारचं कुठेही अंकुश या घटना किंवा क्राईम रेट रोखण्यात दिसून येत नाहीये. त्यामुळे पूर्णपणे गृह मंत्रालयाचं फेल्युअर या घटनेमुळं उजेडात आलेलं आहे.
आता या घटनेचा सर्व महाविकास आघाडी असेल किंवा भारतीय जनता पार्टी व महायुती यांच्या विरोधातील जेवढे पक्ष असतील, संघटना असतील, सर्व सेवाभावी संस्था असतील, सामाजिक संघटना असतील, यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील महाविकास आघाडीतील, विशेष करून मी सांगली कोल्हापूर जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर राष्ट्रवादीचे आत्ताचे मावळते प्रदेशाध्यक्ष, 8 वेळचे आमदार व पश्चिम महाराष्ट्रातील दिग्गज नेते माननीय जयंत पाटील साहेब यांनी मात्र या घटनेचा निषेध केला नाही. ही कुठंतरी वेदनादायी अशी बाब आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे फायर ब्रँड नेते, जे की कोल्हापूरचे आत्ताचे टॉप लीडर म्हणून ओळखले जातात असे विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांनी देखील या घटनेबाबत कुठेही निषेध व्यक्त केला नाही. त्याचबरोबर पुणे पदवीधर मतदारसंघातून, म्हणजे पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या 5 जिल्ह्याची मिळून जी पुणे पदवीधर मतदारसंघ आहे तेथील प्रतिनिधित्व करणारे आमदार अरुण अण्णा लाड, जे की स्वातंत्र्य सैनिक, क्रांती अग्रणी व आयुष्यभर डाव्या व समाजवादी पुरोगामी विचारसरणीवर चालत राहणारे GD Bapu Lad यांचा वारसा ते चालवतात, तर ते आमदार अरुण अण्णा लाड यांनी देखील या घटनेबाबत, या जातीवादी शक्तींनी हल्ला जो केला याबाबत कुठेही निषेध व्यक्त केला नाही. ही बाब प्रचंड अशी खेदाची अशी गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर इतर जे आमदार आहेत महाराष्ट्रातील यांनी देखील म्हणजे महाविकास आघाडीचा निषेध करणं अपेक्षित होतं, मात्र सोयीस्कर राजकीय नुकसान होऊ नये म्हणून भीतीपोटी निदर्शन केलं नाही असंच म्हणावं लागेल. गेल्या अनेक महिन्यांपासून बघतोय की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत वाचाळवीर जे होते, म्हणजे प्रशांत कोरटकर जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत आहे नागपूर येथील, त्यानं जे अतिशय खालच्या पातळीवरचं व एकेरी उल्लेख करणारा शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. त्याचबरोबर एका पॉडकास्ट दरम्यान सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी देखील आग्र्यातून सुटका होताना छत्रपती शिवाजी महाराजांना लाच द्यावी लागली, सोन्याची नाणी किंवा तह असं करावं लागलं, मग छत्रपती शिवाजी महाराज सुटले, अशा प्रकारचं अत्यंत खोटं, तर्कहीन व बुद्धीला न पटणारं असं विचार करून विधान करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. मात्र अशा लोकांना या शिवधर्म फाउंडेशन जो दीपक काटे जो गुन्हेगार आहे तो असेल किंवा विद्यमान सरकारमधील जे भाजपचे आमदार आहेत नितेश राणे असतील, गोपीचंद पडळकर असतील, महेश लांडगे असतील किंवा नुकतंच वादग्रस्त विधान केलेले अहमदनगरचे हिंदुत्ववादी आमदार राष्ट्रवादीचे संग्राम जगताप असतील, अशांनी चकार देखील शब्द या प्रशांत कोरटकर किंवा राहुल सोलापूरकर यांच्याविषयी काढलेला नाही. मात्र या शिवधर्म फाउंडेशनच्या लोकांना, कार्यकर्त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करते, हेच कुठंतरी म्हणजे यातून समोर येते. तर या गोष्टींकडे कुठंतरी शिवप्रेमी म्हणून किंवा पुरोगामी व्यक्ती म्हणून किंवा पुरोगामी नागरिक म्हणून आपण अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत यासाठी विशेष करून आंदोलन उभी करणे गरजेचे आहेत. नुकत्याच मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं असाल की महाराष्ट्राच्या विधानसभेत जनसुरक्षा विधेयक जे मंजूर करण्यात आलं, यामध्ये मुद्दामहून या जातीवादी सरकारनं अर्बन नक्सलाइट असं जे नामकरण केलं आहे, लोकांच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न, संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून कुठंतरी सामान्य असतील किंवा पुरोगामी किंवा सरकारविरुद्ध जी आवाज उठवतात अशा सर्व संघटना असतील, विरोधी पक्ष असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांचा आवाज दाबण्याचा व हे कुठेही वक्तव्य करू नयेत व तातडीने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. 1975 ते 1977 दरम्यान आपण बघितलं असाल की तत्कालीन देशाच्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी इमर्जन्सी म्हणजे आणीबाणी लागू केली होती. त्यावेळी देखील असाच प्रकार घडला होता. त्यावेळी समाजवादी, डाव्या तसेच राजकीय फायद्यामुळे जातीवादी पक्ष म्हणजे जनसंघ होता, त्यावेळी भारतीय जनता पार्टी नव्हती, ही लोक त्यावेळी फायदा उठवण्यासाठी इन्व्हॉल्व झाली होती. लोकांनी रस्त्यावर उतरून लढाई केली. लोक 11 महिने, 18 महिने, 20 महिने जेलमध्ये होते, तेव्हा कुठं ही आणीबाणी रद्द झाली.
व इंदिरा गांधी यांचा जो एकाधिकारशाहीचा निर्णय होता त्याला विरोध, म्हणजे त्यांना तो निर्णय रद्द करायला लागला. तर अशाच प्रकारची स्थिती आत्ताच्या या महाराष्ट्रात होताना दिसत आहे या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून. त्यामुळं कुठंतरी एकत्रित येऊन सर्व जनतेने याविरुद्ध लढा उभा करणे गरजेचं आहे. प्रवीण दादा गायकवाड यांच्याबद्दल आपण आता गेल्या 5-6 वर्षापासून ऐकतोय की अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा ही जी संकल्पना त्यांनी महाराष्ट्रातील नव उद्योजक तसेच लोकांना रोजगार मिळवण्यासाठी जे त्यांनी पाऊल उचललं आहे, त्याचबरोबर 2000 पासून म्हणजे गेले 25 वर्षापासून ते सक्रियपणे या समाजकारणात, राजकारणात आहेत. लोकांचं चांगल्या प्रकारे प्रबोधन करण्याचं काम या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून ते करत आहेत. जो बाबासाहेब पुरंदरे यांनी जो खोटा इतिहास जो लिहिला होता त्याचा पर्दाफाश करण्यात किंवा त्याचा बुरका फाडण्यात संभाजी ब्रिगेड, पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, प्रवीण गायकवाड, श्रीमंत कोकाटे सर असतील, यांचं विशेष योगदान आहे. व संभाजी ब्रिगेड अशाच प्रकारच्या ज्या खोटा इतिहास असेल तो लोकांसमोर आणून नवीन इतिहास म्हणजे खरा इतिहास लोकांसमोर आणण्याचं काम करत आहेत. ही कुठंतरी एक या महाराष्ट्रासाठी व शिवप्रेमींसाठी एक चांगली बाब आहे. चांगल्या प्रकारचं कार्य त्यांच्या हातातून घडत आहे. मात्र अशा प्रकारच्या ज्या विकृती आहेत दीपक काटेसारख्या, त्या विकृती किंवा कट्टर जातीवादी ज्या शक्ती आहेत त्या शक्त्या अशा प्रकारच्या ज्या संभाजी ब्रिगेड असतील किंवा इतर जे प्रवीण गायकवाड सारखे यांच्यासारखे नेते असतील यांच्यावर ते जाणीवपूर्वक हल्ला करून त्यांचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न चालू आहे. माझं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आव्हान आहे की तातडीनं या नराधमांना कठोर असं शासन करावं. दीपक काटे, त्याच्यासोबत जे असणारे त्याचे सहकारी अक्षय चव्हाण असेल किंवा किरण साळुंखे असेल, क्षीरसागर आहे, ढाणे आहे, बाबू बिहारी आहे, म्हणजे असे बरेच एक 7-8 जण आहेत. हे सर्व ही बहुजन समाजातील मुलं आहेत. अशा लोकांना मिसगाईड करून, ब्रेन वॉश करून धार्मिक तेढ व जातीय तेढ करण्यासाठी भडकवली जातात या लोकांना. या लोकांचा एक अस्त्र म्हणून वापर केला जातोय.
व ही लोक असं कृत्य करतात. ह्याच्यामुळं काय होतंय की या लोकांचं पूर्णपणे आयुष्य खराब होतंय. तुमच्या पाठीमागं एखादा गुन्हा जरी लागला म्हणजे रेकॉर्डवरती, तो गुन्हा काय पुसला जात नाही, तो गुन्हा आयुष्यभर तुमच्या रेकॉर्डवर राहिला जातोय. तो तुमच्या कुठेही गेला तर तुमच्या पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेटवर असेल किंवा इतर पासपोर्टवर असेल, हे गुन्हे तुमचे आले जातात. त्यामुळं कृपया करून सर्व युवकांना व लोकांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचे जे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले किंवा जातीय धार्मिक तेढ करणाऱ्या ज्या संघटना आहेत अशांपासून सावधान राहावा, आपलं करिअर खराब करू नका, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. व संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, ज्यांना इलेक्शनला पुरोगामी मतं पाहिजे असतात, इलेक्शन आली की या लोकांना सेक्युलर व पुरोगामी मतं पाहिजेत, मात्र अशा प्रकारचा हल्ला झाल्यावर सोयीनुसार राजकीय भूमिका घेतात. अशांचं एक म्हणजे अशांचा निषेधच व्यक्त करायला पाहिजे अशा राजकारण्यांचा. त्याचबरोबर सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी देखील ही अशा निषेधाची पोस्ट करणे गरजेचं होतं, पण त्यांनी पण निषेधाची पोस्ट केली नाही. याबाबत देखील खूप अशी वेदनादायक किंवा दुःखद अशी गोष्ट म्हणायला लागेल. तर नक्कीच यातून पुरोगामी चळवळीतील नेते, समाजवादी चळवळीतील नेते किंवा धर्मनिरपेक्ष चळवळीतील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी काहीतरी बोध घेतील व अशा प्रस्थापित राजकारण्यांना अद्दल घडवतील येणाऱ्या इलेक्शनमध्ये व अशा प्रकारचा म्हणजे जी चळवळ पुढे नेण्याचं काम करत आहेत धाडसानं, आपलं स्वतःची म्हणजे तब्येत असेल किंवा घरची परिस्थिती घरावरती तुळशीपत्र ठेवून जी लोक कार्य करत आहेत अशा लोकांना कुठंतरी येणाऱ्या काळात त्यांच्याशी पाठीशी उभं राहण्याचं काम आपल्या हातून घडो. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह, नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद, जय जिजाऊ, जय शिवराय.